मुंबई कोणाची? मुंबई मुंबईकरांची, मुंबईसाठी मेहनत करणाऱ्या प्रत्येक माणसाची, मुंबई मराठी माणसाची. या मुंबईला भरभरून काही विकासात दिलं पाहिजे असा विचार घेऊन जर कोणी प्रधानमंत्री काम करत असेल तर प्रधान सेवक नरेंद्र मोदी हे काम करतायत. आणि आज आपण पाहतो आहोत, येणाऱ्या 26 तारखेला 20 स्टेशनचा पुनर्विकास 554 कोटी रुपयाचा निधी देऊन हा अमृत भारत योजनेमध्ये मोदी सरकार करणार आहे, ज्यामध्ये आमचं Lower Parel, Prabhadevi, Jogeshwari, Malad, Marine Line, Charni Road, Grant Road, Wadala, Matunga या स्टेशनबरोबर सँडहर्स्ट रोड असेल, चिंचपोकळी असेल, विद्याविहार असेल, या सर्व स्टेशनांचा पुनर्विकास होणार आहे. मित्रांनो, आपण सहभागी व्हा. आपल्याला रोज वाटणाऱ्या ज्या अडचणी आहेत ना, त्या पुनर्विकासामध्ये, आधुनिकीकरणामध्ये सेवा सुविधा देऊन पूर्ण केल्या जाणार आहेत. जिथे अरुंद पूल आहे तिकडे पूल येणार आहे. सांडपाण्याची व्यवस्था, ड्रेनेजची व्यवस्था, कचरा त्या ठिकाणी होऊ नये म्हणून त्याची व्यवस्था, तिकीट घर असेल, बसण्यासाठी बेंचेस असतील, आमच्या दिव्यांग मित्रांसाठी आधुनिक बोर्डची व्यवस्था, या सगळ्या व्यवस्था उभा करून आपलं रेल्वे स्टेशन जणू काही आंतरराष्ट्रीय स्वरूपाचं त्या ठिकाणी विमानतळातलंच असावं अशा पद्धतीच्या सुविधांच्या कामाला सुरुवात होते आहे. आणि म्हणून 554 कोटी रुपयाची एकाच वेळेला 20 स्टेशनवर आधुनिकीकरण आणि पुनर्विकासाची भेट घेऊन मोदीजी आपल्यासाठी आले आहेत, भारतीय जनता पार्टी आपल्यासाठी आले आहेत. या विकसित भारताचं स्वप्न करणाऱ्या मोदींच्या यज्ञात तुम्ही सहभागी व्हा. विकसित मुंबई करण्याच्या आमच्या या प्रयत्नांना तुमचा आशीर्वाद द्या आणि 26 तारखेला सकाळी 11 वाजता या स्टेशनवर माननीय मोदीजींच्या समवेत या कामांच्या भूमिपूजनात सहभागी व्हा.